संकटकाळी मदतीला धावून येणाऱ्या देवदूताचा बीबी ग्रामपंचायत तसेच शंभूराजे ग्रुप व नवयुवकांच्या वतीने कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन. बीबी पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या सोमठाणा या गावातील विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात सुरू असलेल्या भागवत सप्त्यामध्ये वीस फेब्रुवारी रोजी भाविकांसाठी केलेल्या भगरीचा प्रसाद खाल्ल्याने खापरखेड व सोमठाणा येथील जवळपास तीनशे ते चारशे लोकांना वीजबाधा झाल्याने त्यांना बीबी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले होते. यावेळी दवाखान्यामध्ये कोणीही जबाबदार वैद्यकीय अधिकारी कर्तव्यावर हजर नव्हते आणि दुसरीकडे रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता अपुऱ्या स्टॉफच्या अभावी परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये याकरिता गावातील काही सुज्ञ नागरिकांनी द्वारे माहिती दिली. सोमठाणा खापरखेडा येथील तीनशे ते चारशे लोकांना वीजबाधा झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल केले असून रुग्णांना आरोग्य सेवा देण्यास दवाखान्याचा स्टॉफ कमी पडत आहे. ही माहिती मिळताच व घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन बीबी येथील खाजगी डॉक्टरांसह केमिस्ट असोसिएशन, गावातील सुशिक्षित नवयुवक तसेच पत्रकार बांधवांनी रुग्णालयाकडे धाव घेतली. ज्यांना जे जे जमेल ते त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न करून डॉक्टरांना हातभार लावून रुग्णांना आरोग्यसेवा दिली. रुग्णालयातील बेडची संख्या लक्षात घेता रुग्णालयाच्या बाहेर मोकळ्या प्रांगणामध्ये झाडाला दोरी बांधून ताडपत्री अंथरून त्यावर रुग्णांना झोपवून उपचार करण्यास सुरुवात केली. वेळेवर उपचार मिळाल्याने ते पॅनिक न होता त्यांनी समाधानाने इलाज करून घेतला व परिस्थिती आटोक्यात आली. अशा संकटकाळी परिस्थितीमध्ये जे देवदूतासारखे मदतीला धावून आले अशा सर्व खाजगी doctor association, chemist association, lab association, पत्रकार बांधव, पोलीस बांधव, रुग्णालयाचा स्टाफ, गावातील नवयुवक तसेच राजकीय व सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती ज्यांनी या संकटकाळी मदत केली अशा सर्वांचा सत्कार करून आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम बावीस फेब्रुवारीच्या रात्री आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ग्रामपंचायत तसेच शंभूराजे ग्रुप व नवयुवक यांच्या वतीने घेण्यात आला.
जन्मभूमीपेक्षाही कर्मभूमी खूप श्रेष्ठ असते. आज बारा वर्ष झाले मी ह्या बीबी गावामध्ये आरोग्य केंद्रामध्ये, आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आयुष वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत आहे. जे गाव ना करी, जे राव ना करी ते गाव करी या म्हणीचा प्रत्यय मला त्या दिवशी आला. प्रथमतः त्या दिवशीचा जो प्रसंग अंगावर शहारे आणणारा आहे, होऊनही घटना घडली. विषबाधा प्रकरणातील सदर सर्व रुग्ण आले आणि त्या दिवशी खरं समजलं की या डॉक्टर पेशा व्यतिरिक्तही माणुसकीचं एक खूप मोठं नातं या गावाकडनं मला शिकायला भेटलं. शंभूराजे ग्रुप असो, गावातील प्रत्येकाचे मी खरंच खूप सर्व लोकांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आमचे पोलीस स्टेशनचे जे माननीय सदानंद कांबळे साहेब, त्यानंतर माझे डॉक्टर मित्र आणि गावातील ज्या सर्व लोकांनी छोट्यापासून मोठ्यापर्यंत ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे मी सर्वसा खूप धन्यवाद देतो.